नमस्कार मित्रांनो, पोस्ट मराठी डिजिटलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत अभिनव गोयल यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषदेचा जो विषय होता, जो गेल्या 4-5 दिवसापासून सोशल मीडियावर राज्याच्या प्रमुख रिजनल माध्यमावर गाजतोय, तो मुद्दा असा आहे की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील चिकन आणि मटणाची जी दुकानं आहेत ती 15 ऑगस्टला बंद केली जातात. मित्रांनो, हा जो विषय ह्याच्यामध्ये समजून घेण्यासारखं जो महत्त्वाचा पार्ट असा आहे की 1988 साली ह्या महानगरपालिकेचे जे प्रशासक होते त्यांनी शासनाचं एक परिपत्रक आहे जे 87 साली निघालं होतं, त्याचा अहवाल घेऊन 88 साली प्रशासक त्यावेळेचे जे होते त्यांनी संपूर्ण वर्षभरामध्ये 6 दिवस जे आहेत त्या 6 दिवसांमध्ये महानगरपालिका क्षेत्रामध्ये जी कत्तलखाने, छोटी मोठी कत्तलखाने आहेत आणि चिकन आणि मटनचे जे शॉप आहेत जिथे मांस विकलं जातं ते एक दिवसासाठी बंद ठेवलं जातं. ते 6 दिवस कुठले आहेत? त्याच्यामध्ये महात्मा गांधी यांची जयंती आहे, त्यानंतर गणेश चतुर्थी आहे, त्यानंतर 15 ऑगस्ट आहे, त्यानंतर जैन कम्युनिटीचा जो एक त्याचा उपवासाचा काळ चालतो तो देखील आहे आणि साधू वासवानी जे आहेत, संत आहेत, त्यांची जयंती ज्या दिवशी असते त्या दिवशी कुठल्याही पद्धतीचं हे मांस विक्रीचं जे दुकान आहे ते सुरू राहणार नाही. मित्रांनो, हे प्रत्येक वर्षी सुरू असतं, पण 4 तारखेला, 4 ऑगस्टला महानगरपालिकेच्या बाजार विभागाने एक पत्रक काढलं आणि महानगरपालिका सध्या कल्याण डोंबिवली आमची ती सोशल मीडिया देखील सांभाळते. सोशल मीडियावर ते पत्र व्हायरल झालं. सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर त्याच्यामध्ये असा उल्लेख केला होता की 15 ऑगस्ट जे आहे त्या दिवशी महानगरपालिका क्षेत्रातील चिकन आणि मटनची जी दुकानं आहेत ती बंद ठेवली जातील. झालं असं की हे दरवर्षी महानगरपालिका करत असते, पण त्याचं जे पत्रक आहे हे सोशल माध्यमावर ह्या वेळेस पहिल्यांदा आलं. महानगरपालिकेचा जनसंपर्क विभाग ह्या बाबतीत लोकल पेपरला जाहिरात देऊन ते कळवतो आणि बरेच जे दुकानदार आहेत त्यांना माहीत असतं की 15 ऑगस्ट किंवा महात्मा गांधी यांची जयंती किंवा गणेश चतुर्थी किंवा हे संत वासवानी किंवा जैन कम्युनिटीचा जो काळ असतो उपवासाचा, त्या काळामध्ये त्यांची जी चिकन मटनची जी दुकानं आहेत ते बंद ठेवली जातात. त्यांना बऱ्यापैकी माहिती असतं. पण हा जो विषय हे सध्या महाराष्ट्रामध्ये राजकारण्यांना जे लोकांचे जे प्रश्न आहेत ते बाजूला ठेवून वेगळे विषय कसे हँडल करायचे, त्याला हवा कशी द्यायची. कारण मुद्दा ज्या कोणी पत्रकारांनी ही बातमी केलेली आहे त्यांनी फक्त तो स्वातंत्र्य दिवस आणि त्या दिवशी आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आणि त्या दिवशी तुम्हाला चिकन आणि मटण खायला मिळणार नाही असा अर्थ देऊन ती बातमी केली. आणि ती बातमी केल्यानंतर त्याला राज्यातले जे विरोधक आहेत त्यांनी रिॲक्शन दिले की असं कसं का होऊ शकतं. पण मुद्दा असा आहे की कल्याण डोंबिवली महानगरपालिका ही एकटी महानगरपालिका नाही आहे. हे जे वर्षातले जे 6 दिवस आहेत हे प्रत्येक महानगरपालिकेमध्ये राबवले जातात, तिथल्या प्रशासनाकडून ते राबवले जातात आणि त्या दिवशी <clears throat> पूर्णपणे मांस विक्रीचा जो व्यवसाय आहे तो बंद केला जातो. पण आता आयुक्तांनी काय पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली ते तुम्ही ऐका, मग मी पुढचं तुम्हाला सांगतो.
सर्वांना नमस्कार. आपल्याला माहीत आहे की कल्याण डोंबिवली महानगरपालिका यांच्या माध्यमातून एक परिपत्रक काढण्यात आला, ज्याच्यामध्ये 15 ऑगस्टला कत्तलखाने, त्याचबरोबर जे अधिकृत लायसन्स होल्डर आहे
जॉईन करा ना सर, चालू आहे पीसी. कदम फ्रेम नीट करा. सर तुम्ही जॉईन करा सर प्लीज. आता सुरू झाली पीसी. मी नंतर का तुम्ही नंतर
विक्रेता, त्यांच्यावर मांस विक्रीवर बंदी त्या दिवशीकरिता आपण घातली, असा एक ऑर्डर काढण्यात आला होता उपायुक्त मॅडमच्या माध्यमातून.
ऐसी ले लो, चलो ऐसी लो, जूम फुल जूम फुल.
तर त्याबद्दल आपल्याला मी माहिती देऊ इच्छितो की आपले राज्य शासनाच्या माध्यमातून आणि आपलं जे महानगरपालिका अधिनियम आहे त्याच्या अंतर्गत असे प्रकारचे निर्णय जर स्थानिक पातळीवर स्थानिक स्वराज्य संस्थेला योग्य वाटत असेल तर तसे निर्णय घेता येऊ शकेल.
हॅलो, वायरल कुछ मत
त्या आधारे आपली महानगरपालिकांनी 1988ला एक ठराव पास केला होता आणि त्या ठरावामध्ये या प्रकारची बंदी घालण्यात येईल असा एक ठराव पारित झाला होता आणि तेव्हापासून आपण महानगरपालिकामार्फत या प्रकारची बंदी त्या दिवशी म्हणजे असं ऑर्डर्स आपण काढत आलेलो आहोत.
अरे मत जाओ उसमें भाई. अरे वो ऑटोमेटिक चालू है यार.
सर्वप्रथम एक स्पष्टीकरण हे देऊ इच्छितो की नव्याने कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने असं कुठलाही नव्याने असा काही निर्णय नाही घेतलेला आहे. हे वर्षानुवर्ष निर्णय हे घेण्यात आलेला आहे आणि त्याच पद्धतीने एक रुटीनप्रमाणे यावर्षी पण हे निर्णय काढण्यात आला.
चालू है.
त्याचबरोबर एक गोष्टी आपल्याला लक्षात आणून देऊ इच्छितो की हे जे बंदी असते ऑर्डरप्रमाणे ते जे कत्तलखाने आहेत आणि अधिकृत विक्रेता आहेत, म्हणजे जे आपले मीट शॉप्स आणि मटन शॉप्स असतात त्यांच्याकरिता आहे. कन्झम्पशनवर याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची बंदी राहत नाही. काही माध्यमातून असा एक गैरसमज होत आहेत की आपण त्याला म्हणजे कन्झ्युम करू शकत नाही, तर तसा नाही आहे. कन्झम्पशनला कुठल्याही प्रकारची बंदी आपण करत नाही आहे.
आणि या प्रकारच्या ऑर्डर्स उपायुक्त स्तरावरून दरवर्षी काढण्यात येतात आणि त्याच धर्तीवर यावर्षी पण काढण्यात आलेला आहे.
आयुक्त काय म्हणाले तुम्ही ते ऐकलं. आयुक्त यांनी आज 10 दिवसानंतर पत्रकार परिषद घेतली. 4 ऑगस्टला हे परिपत्रक महानगरपालिकेच्या बाजार विभागाने काढलं. त्यानंतर आज महानगरपालिकेचे आयुक्त अभिनव गोयल यांनी सगळ्या पत्रकारांना सांगितलं की तुम्ही संध्याकाळी पत्रकार परिषद आहे, ते काय निर्णय घेतील, कारण ज्या पद्धतीमध्ये हे संपूर्ण राज्यभरामध्ये त्याला एक वेगळ्या पद्धतीची वातावरण तयार झालं होतं. मुंबईतले पत्रकार आज महापालिकेत कालपासून येत आहेत, त्यात नॅशनल मीडियाचे पत्रकार होते, ह्याला का हवा देत होते हे मला आजही कळालं नाही. कारण हे जे मांस विक्रीचा जो विषय, बंदीचा जो विषय हा गेल्या वर्षानुवर्ष राज्यातल्या प्रत्येक महानगरपालिकेमध्ये राबवला जातो. म्हणजे महात्मा गांधींची जयंती असेल त्या दिवशी चिकन आणि मटनची शॉप बंद केली हे सगळ्यांना माहीत असतं. हे इथले जे काही ज्या संघटना आहेत त्या पुढे आल्या आणि मग त्यांनी सांगितलं की अरे असं कसं काय, हा विषय घेऊन त्यांनी पत्रकार सुरू केला आणि पॉलिटिकल बीट कव्हर करणारे जे पत्रकार जे मुंबईत असतात ते कल्याणमध्ये येऊन थडकले की ह्या महापालिकेत चाललं का, म्हणजे वेगळं काय चाललं का, असं सगळं ते सिच्युएशन सुरू होती. आणि त्याच्यामध्ये गोयल यांनी पत्रकार परिषद घेऊन सगळं क्लिअर केलेलं आहे की हे 1988चा हा जे प्रशासकीय ठराव आहे आणि ह्या ठरावामध्ये फक्त स्वातंत्र्य दिवस नाही आहे तर इतर जे काही 6 दिवस आहेत ते मगाशी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ते देखील आहेत. आणि 14 ऑगस्टच्या रात्री 12 वाजल्यापासून तर 15 ऑगस्टच्या 12पर्यंत कुठेही चिकन मटनचं दुकान तुम्हाला सुरू ठेवता येणार नाही. पण त्यांनी हेही सांगितलं की चिकन मटन सेवन म्हणजे खाण्यावर कुठलीही बंदी आम्ही केलेली नाही. म्हणजे जर तुम्हाला चिकन मटन खायचं असेल तर तुम्ही 14 ऑगस्टच्या सकाळी किंवा दुपारी किंवा संध्याकाळी तुम्ही ते आणू शकता, स्टोअर करू शकता आणि मग 15 ऑगस्टला ते तुम्ही खाऊ शकता. असं सरळ साधं त्या सोपं उत्तर त्यांनी दिलेलं आहे. म्हणजे खाण्यावर कुठली बंदी नाही आहे. पण जे शासनाचे वेळोवेळी पत्रकं असतात ते पत्रकं त्याचे अध्यादेश लोकल सेफ बॉडी ती त्याची अंमलबजावणी करत असते. लोकल सेफ बॉडी असं स्वतःचं असं काही मत नसतं. शासन जे ठरवत असतं, शासन जे मांडतं त्याची अंमलबजावणी करण्याचं काम हे लोकल सेफ बॉडीचं असतं आणि तेच अभिनव गोयल यांनी समजून सांगितलं. तरीसुद्धा काही पत्रकारांनी म्हणजे ह्या पत्रकार परिषदेत मला असं वाटतं मी पहिल्यांदा म्हणजे खूप वर्षांनी पत्रकार परिषदेत मी गेलो तिथे लोकल ठिकाणी, पण त्यांनी ते समजून सांगितलं की आम्ही कुणाच्या खाण्यावर बंदी नाही आहे. हे जे शासन ज्या पद्धतीने परिपत्रक काढत असतं किंवा लोकल सेफ बॉडी ज्या पद्धतीने ठराव करत असते त्याची अंमलबजावणी आम्ही केलेली, कुणाच्या खाण्यावर बंदी केलेली नाही.
चिकन आणि मटण विक्रीचा जो बंदीचा जो विषय आहे तो 14 ऑगस्टच्या रात्री 12 वाजल्यापासून अंमलात येईल, म्हणजे तो 15 ऑगस्टच्या रात्री 12पर्यंत तो असेल. पण तुम्हाला 14 तारखेला तुम्ही सकाळपासून कधीही कुठं मटण स्टोअर करू शकता, चिकन स्टोअर करू शकता आणि मग ते 15 तारखेला तुम्ही खाऊ शकता. हा सोपा साधा सिंपल विषय आहे, पण त्याला मीडियाने इतकं हायलाईट केलेलं आहे की तुम्हाला ते 15 ऑगस्टला तुम्हाला स्वातंत्र्य मिळालं आणि मग असा त्याचा अर्थ काढला आणि त्याची री ओढली राज्यातल्या काही प्रमुख पक्षांनी. त्यांनी बाकीचे विषय सगळे बाजूला टाकले. शेतकऱ्यांचा विषय आहे, रस्त्यावर आता खड्ड्यांचा विषय आहे. तुम्ही काल परवा एका महिलेचा मृत्यू झाला की तिला उपचार मिळाले नाही, रुग्णवाहिका ती ट्रॅफिकमध्ये अडकली, असे असंख्य विषय आहेत, बेरोजगारीचा विषय. आणि इतकं सगळं असताना राज्यातलं जे रिजनल मीडिया आहे, रिजनल चॅनल आहे, ते कशावर अडकलं होतं? ते ह्या चिकन आणि मटनवर. दुसरा विषय, त्यांनी काही पत्रकार म्हणजे जे मुंबईतून आले होते ते इथल्या लोकल लोकांना, म्हणजे लोकल आमचे माजी नगरसेवक असतील, वेगवेगळ्या पक्षाचे जे पदाधिकारी असतील, त्यांना सुरुवातीला ते विचारत असताना चिकन आणि मटनवर विचारायचे, पण मग पटकन तो मुंबईतला जो कबूतरखान्याचा विषय आहे तो देखील काढत होते. तर असं ह्या पद्धतीचं ते वर्तन आहे हे प्रसारमाध्यमांनी केलेले. त्यामध्ये रिजनल आहे, त्यानंतर नॅशनल मीडिया, लोकल मीडिया पत्रकारांना इथल्या तो जो बाजार विभागाने काढलेला जो अध्यादेश आहे तो बऱ्यापैकी माहिती आहे. ते आयुक्त गोयल यांना मी एक प्रश्न केला होता की आमचे जे इथले दिवंगत राज्यमंत्री आहेत ॲडव्होकेट नकुल पाटील, ते काँग्रेसचे होते. जेव्हा हे पत्रक काढलं होतं त्यावेळेस त्यांनी शासनाकडून एक त्या संबंधित विभागाला एक पत्रक दिलं होतं आणि त्यांनी सांगितलं होतं की याच्यामध्ये 15 ऑगस्ट जे आहे ते बाजूला करा, तो दिवस बाजूला करा. ते देखील कबूल देखील झालं होतं, पण इथल्या लोकल सेफ बॉडीने ते अपडेट केलं नाही आहे. आणि त्याच्यानंतर आलेला म्हणजे 1995ला इथे लोकप्रतिनिधींचं राजवट आली आणि त्या लोकप्रतिनिधींच्या राजवटीमध्ये कुठेही असा ठराव त्यांनाही वाटलं नाही की याच्यातून 15 ऑगस्ट जो आहे तो बाजूला करावा. मुळामध्ये श्रावण महिना जो असतो तो बहुसंख्य हिंदू धर्मीय जे लोक असतात त्याच्यामध्ये ते मांसाहार करतच नाही आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून देखील ते फायदेशीर असतं. त्यानंतर इतर धर्मियांमध्ये देखील ते काही वेगवेगळे, जसं की बौद्ध धर्मियांमध्ये त्या काळामध्ये वर्षवास हा पाळला जातो, त्याचं अनुपालन केलं जातं. इतर धर्मांमध्ये देखील शक्यतो पावसाळ्यामध्ये मांसाहार केला जात नाही आणि इतकं साधं सरळ गणित असताना ते किचकिट करून ठेवण्याचं काम या सत्ताधारी तर याच्यामध्ये त्याचं कोणाचं रिॲक्शन आलं नाही आहे, पण त्यांनाही देखील वाटत होतं की आम्ही बोलावं म्हणून. पण विरोधक मात्र याच्यामध्ये एक वेगळ्या अँगलनी बघत होते की अरे स्वातंत्र्यामध्ये तुम्ही लोकांना चिकन आणि मटण खाऊ देत नाही, हे विक्री करू देत नाही, अशा पद्धतीचं जे एक वेगळ्या पद्धतीचं हे राजकारण घडलं. मला खरं म्हणजे ह्याच्यात व्हिडिओ बनवायचा नव्हता. आज पत्रकार परिषद होती आणि मी दुपारी जे बघितलं महानगरपालिका मुख्यालयामध्ये, जे बाहेरचे पत्रकार, जे पॉलिटिकल बीट करणारे पत्रकार, नॅशनल मीडियाची बूम घेऊन ते लोकांचे रिॲक्शन विचारत होते. काही लोक तर काल शहरामध्ये ते फिरत देखील होते आणि मग काही लोक जे हिंदू खाटीक समाजाला देखील त्यांनी सांगितलं की अरे तुम्ही हिंदू आहे, मग त्यांनी जाऊन पत्र दिलं की बाबा हे आम्हाला आमच्यावर अन्याय आहे. पण मुळामध्ये प्रत्येक वर्षी हे परिपत्रक प्रत्येक दुकानदाराकडे पोचतं आणि मग तो दुकानदार ते परिपत्रक घेतो, दुकान चालू ठेवतो. काही ठिकाणी त्याच्यावर फाईन मारले जातात, पोलीस देखील त्याच्यावर कारवाई करतात. पण हे जे विषय हे कसे पुढे आले हे सगळं संशोधन करण्याचा विषय की अशा पद्धतीने सोशल माध्यमावर एखादा परिपत्रक शासनाचं वेगळ्या पद्धतीने मांडलं जातं आणि मग त्यातून असे वाद निर्माण होतात. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, काय वाटला त्याच्यावर रिॲक्शन जरूर द्या, कारण हे खरं म्हणजे मला खरंच बोलायचं नव्हतं ह्या विषयावर, कारण मी स्वतः सांगितलेलं आहे की आमचा हा विषयच नाही आहे की चिकन आणि मटण हा आपला विषय कसा असू शकतो. 15 ऑगस्ट आहे, आपला राष्ट्रीय सण आहे, तो साजरा करा, मस्तपैकी आनंदात राहा. आणि आयुक्तांनी देखील सांगितलेलं आहे की खाण्यावर कोणाची बंदी नाही आहे. तुम्ही 14 ऑगस्टला बऱ्यापैकी ते घरी घेऊन या, 1 किलो नेहमी आणता तर 2 किलो आणा, स्टोअर करा आणि मग संपूर्ण कुटुंबासहित नातेवाईकांना, मित्रांना घरी बोलवा. हा खाण्यावर अजिबात बंदी नाही आहे. असं असताना मीडिया, रिजनल मीडिया त्याला वेगळ्या पद्धतीने टेकल करत होते आणि मुंबईतून आलेले लोक हे चिकन बिटनवर रिॲक्शन घ्यायला ते आलेच होते, पण ते कबुतरांना पण विचारत होते. हे कुठंतरी हे मला खटकलं, म्हटलं हे योग्य नाही आहे, कारण या पद्धतीने मोदी मीडिया जो आहे तो ह्या विषयाला वेगळ्या पद्धतीने रेस करत होता, ते लक्षात आलं आणि म्हणून मला असं वाटतं की ह्याच्यावर आपण व्हिडिओ केला पाहिजे. मित्रांनो, मी काय अपडेट आहे त्याच्यावर उद्या काय घडेल ते तुम्हाला मी सांगेन. तोपर्यंत धन्यवाद.